nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सरकारकडून स्वच्छ भारत अभियान राबवत नागरिकांना शौचालय बांधण्याचे सातत्याने आवाहन केले जाते. त्यासाठी सरकार अनुदान देखील देते. यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना आणि जाहिरातींच्या माध्यमातून लोकांपर्यंत शौचालयाबाबत माहिती पोहोचवण्यात येत असते. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे नगरपालिकेच्या माध्यमाने तयार करण्यात आलेले शौचालय सध्या आकर्षणाचे केंद्र बनले आहे. खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून हा यशस्वी प्रयोग करण्यात आला आहे. सार्वजनिक शौचालयाचे नाव जरी काढले तरी किळसवाणी भावना निर्माण होते. दुर्गंधीमुळे या शौचालयांचा वापर करणे काय, त्याच्या जवळून जाण्याचीही इच्छा होत नाही. पण आता या सर्व बाबींना छेद देणारा प्रयोग बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात यशस्वी झाला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील नवा फैल भागात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत नगरपंचायत निधीतून सेल्फी पॉईंट नगरपंचायत शौचालयाची निर्मिती करण्यात आली आहे. यासाठी स्थानिक माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण कदम यांनी पुढाकार घेतला होता. नाविन्यपूर्ण संकल्पनेतील सेल्फी पॉईंट शौचालयाने सार्वजनिक शौचालयाच्या बाबतीत करण्यात येणारी कल्पनाच बदलून टाकली आहे. या शौचालयाला दुर्गंधीमुक्त करण्यासाठी सुगंधित फुलांच्या वृक्षांचे रोपण, सॅनिटरी नॅपकिनचे निर्जंतुकीकरण करून विल्हेवाट लावण्याची सुविधा, पावसाचे पाणी शौचालयाच्या टाक्यात साठवण्याची व्यवस्था, याशिवाय शौचालयाच्या भिंती पेंटिंगद्वारे बोलक्या करण्यात आल्या असून या माध्यमातून पर्यावरणपूरक संदेश, हागणदारी मुक्ती, घंटागाडीच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला आहे. यामुळे हा महाराष्ट्रातील पहिला यशस्वी प्रयोग असल्याचे सांगण्यात येत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत तथा नपच्या निधीतून खामगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज नगर नवाफैल खामगाव या ठिकाणी महाराष्ट्रातील एकमेव सेल्फी पॉईंट शौचालय तथा बुलढाणा जिल्ह्याला पॅटर्न बनलेले असं नाविन्यपूर्ण मॉडेल शौचालयाची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या शौचालयाचं वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे आतापर्यंत शासनाने ज्या प्रकरणाकडे स्वच्छतेच्या व्यवस्थित लक्ष दिलं नाही त्या प्रकरणाला एक संकल्प म्हणून या ठिकाणी काही स्वच्छताविषयीचे पॅटर्न या शौचालयामध्ये घेण्यात आलेले आहे. जसं आपण पाहतो की पावसाच्या पाण्याचा उपयोग आपण शौचालयाकरता कसा करू शकतो, कारण पाणी हे शौचालयाचं जीवन आहे, शौचालयाचे लाईफ म्हणजेच पाणी आहे. पावसाच्या पाण्याचा या ठिकाणी स्टोरेज करून ते पाणी डायरेक्ट टाक्यामध्ये सोडून वर्षातून एक वेळेस पावसाळ्याच्या दिवसात या ठिकाणी तुम्ही ॲटोमॅटिक टाके रिफ्रेश करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी माणूस लावण्याची गरज पडत नाही, मळपंप लावण्याची गरज गरज पडत नाही. दुर्गंधीला मारण्याकरता सुगंधित फुलांच्या वृक्षांचं रोपण या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आपण पाहतो की मासिक पाळीच्या वेळेस ज्या महिला शौच सार्वजनिक शौचालयामध्ये कपडा पॅड वापरतात त्याचं त्या ठिकाणी निर्मूलीकरण होणं आवश्यक असतं. आतापर्यंत कोणत्याही नगरपालिकेने याची व्यवस्थित दखल आतापर्यंत घेतलेली नव्हती, परंतु यामध्ये तो एक पॅटर्न टाकून त्याची विल्हेवाट याच ठिकाणी डिस्पोजल करण्याचा या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करण्याचा संकल्प या शौचालयाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अशा विविध नाविन्यपूर्ण संकल्पनेतून या शौचालयाची निर्मिती या परिसरामध्ये झालेली आहे. मला या ठिकाणी खात्री आहे की यापुढं खामगाव शहरात, बुलढाणा जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक शौचालयाची उभारणी केल्या जाईल तर या पद्धतीचं शौचालय प्रत्येक ठिकाणी असावं. कारण आपण लोकांना किती त्या ठिकाणी स्वच्छतेविषयी सांगणार आणि किती लोकांवर रोष आपण त्या ठिकाणी निर्माण करणार, परंतु निर्माण कार्यात स्वच्छतेविषयी असं करा की तो व्यक्ती त्या ठिकाणी स्वच्छतेकरता प्रवृत्त होईल. याचं जिवंत उदाहरण म्हटलं म्हणजे आज हे बुलढाणा जिल्ह्यातील पॅटर्न बनलेले सेल्फी पॉईंट शौचालय याच्यातून इतर भागातील सर्व नागरिक आदर्श घेऊ शकतील.
राज्यातील पहिले सार्वजनिक मॉडेल स्वच्छालय यामध्ये सेल्फी पॉईंट निर्मित करण्यात आले आहे. यामध्ये स्वच्छता आणि पर्यावरण संबंधित संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला आहे. यामध्ये भिंतीवर रंगोटी करण्यात आली आहे. या रंगरंगोटीमध्ये पर्यावरणपूरक मोबाईलचा वापर, स्वच्छता, जमीन खेळ असे अनेक चित्रीकरण करून नागरिकांना संदेश देण्यात आला आहे.
अशा विविध संकल्पना आमच्या या ठिकाणी डोक्यामध्ये होत्या की काहीतरी एक नाविन्यपूर्ण या जिल्ह्याला आपल्या परिसरातून पॅटर्न दिला गेला पाहिजे. खामगाव नगरपालिकेचं नाव या ठिकाणी वाढलं पाहिजे. खामगाव नगरपालिकेच्या स्वच्छतेविषयी त्याचं कार्य या शहरात चांगल्या प्रकारे राबविलं गेलं पाहिजे. हा एक संकल्प घेऊन या ठिकाणी हा एक पॅटर्न उभा करण्याचा या ठिकाणी आम्ही आटोकाट प्रयत्न केला. या उपक्रमाला आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर, सेवानिवृत्त मुख्याधिकारी आदरणीय आकोटकर साहेब, सध्या परि सद्यस्थित असलेले मुख्याधिकारी आदरणीय प्रशांतजी शेळके साहेब यांचं अमूल्य असं सहकार्य या पॅटर्नकरता मिळालेलं आहे. आणि ही वास्तू उभी करताना या वास्तूचे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर तथा इंजिनियर तेजस तायडे याचंसुद्धा खूप चांगला सहयोग या उपक्रमाकरता लाभलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.